ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहराचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. फक्त प्रशासक काळात काही कामं प्रलंबित राहिली आहेत. आमची सत्ता आल्यानंतर प्रलंबित कामं ही नक्कीच पूर्ण करून शहराचा कायापालट करणार आहोत, असं प्रतिपादन राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ उषाताई तनपुरे यांनी केलंय. राहुरी नगर परिषद निवडणूक आता चांगलीच रंगतदार झाली आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली विकास आघाडी ही निवडणूक लढवत आहे. त्यांना छत्री हे चिन्ह मिळालंय. बावीस नोव्हेंबर रोजी शहरामधील पाच नंबर नाका येथील आई जगदंबा देवीचं पूजन आणि श्रीफळ अर्पण करून विकास आघाडीचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी उषाताई तनपुरे यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी रावसाहेब चाचा तनपुरे म्हणालेत की राहुरी शहराचा विकास झाला नाही असे विरोधक आरोप करतायत. विरोधकांचे हे आरोप बिनबुडाचे आहेत. राहुरी शहरात मोठ्या प्रमाणात विकास झालाय. गेल्या चार वर्षांपासून नगर परिषदेवरती प्रशासक असल्यानं या काळामध्ये काही विकास कामं प्रलंबित राहिली आहेत. विकास आघाडीची सत्ता आल्यानंतर प्रलंबित कामं ही लवकरात लवकर मार्गी लावण्यात येतील. तसेच ॲडव्होकेट राहुल शेटे म्हणालेत की विकास आघाडीची सत्ता आल्यानंतर पहिल्याच मीटिंगमध्ये खळवाडी येथील घरं नियमित करण्यासाठी मी प्रयत्न करीन. याप्रसंगी विकास आघाडी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे, प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार सोन्याबापू जगधने, सौ वैशाली शेटे, तसेच माजी नगरसेवक अशोक आहेर, मच्छिंद्र गुलदगड, वसंत पवार, सोमनाथ विधाटे, विजय पवार, पंकज जगताप, धनंजय गोसावी आदींसह प्रभाग क्रमांक सात मधील असंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
ह्याच्या म्हणजे लोक चाचा म्हणाले की विरोधक म्हणतात की काय कामं केली, तर मला असं सांगावंसं वाटतं की म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की राहुरी शहरासाठी नवीन वाढीव पाणी पुरवठा योजना असेल, भुयारी गटार योजना असेल, त्याचप्रमाणे सर्वांना फिरण्यासाठी आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी जॉगिंग ट्रॅकची निर्मिती असेल, त्याचप्रमाणे चौक सुशोभीकरण असेल, सेल्फी पॉइंट्स असतील, ज्या कमानी उभारलेल्या आहेत तुळजाभवानीची आणि या ठिकाणी पाण्याच्या टाकीजवळ तिचं आता नाव देण्याचं काम लवकरच होईल, राहू केतू सह शनिदेव मंदिर अशा आणि नगरपालिकेजवळ हनुमान प्रवेशद्वार, या तीन प्रवेशद्वारांचं उभारणी झालेली आहे दादांच्या काळात. आणि रस्त्यांची पण अनेक कामं झालेली आहेत, पण आता भुयारी गटार योजनेमुळे काही रस्ते जे खराब झालेले आहेत <clears throat> ते पूर्ण करण्यात, ते सर्व करण्याचं आपल्याला सगळ्यांनाच वाटत होतं, पण प्रशासक असल्यामुळे ते कामं मार्गी लागलेली नाही. आणि त्याच्यामुळे प्रशासक आणि सीओ सुद्धा सारखे बदलत होते, एक ठीक एक सीओ काही तिथं नव्हतेच कुणी, त्यामुळं नगरपालिकेची कामं खूपच ठप्प झालेली आहेत आणि ती आता चालू व्हावी यासाठी आपण सगळ्यांनी विकास आघाडीला आपलं मत द्यायचंय. आता मोरे सर त्यांना तर तुम्ही सगळेजण ओळखतात, कारण गेली अठ्ठावीस वर्ष ते विद्या मंदिरमध्ये शिक्षक म्हणून काम करतायत. त्यांनी त्यांच्या काळामध्ये अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम, अतिशय पवित्र असं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये आपण जी सगळ्यांनी लस घेतली कोरोनाची, ती आपल्याला सगळ्यांना जी लस देण्याचं खूप महत्त्वाचं काम मोरे सरांनी केलेलं आहे. आपण सगळेजण जेव्हा घरी बसत होतो त्यावेळेस स्वतःचा जीव धोक्यात घालून सरांनी घरोघरी जाऊन लस देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे असा आणि इतके दिवस त्यांनी विद्यार्थी घडवले, आता ह्याच्या पुढे त्यांनी राहुरी शहराचा विकास करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि तो ते नक्कीच करतील. त्यांच्या हातून आपल्या सर्व विकास आघाडीच्या माध्यमातून शहराचा जो उरलेला जो विकास आहे तो नक्कीच मोठ्या प्रमाणात होणार आहे. हो, विकास आघाडीचं चिन्ह आहे छत्री, त्यामुळे सर्वांनी तीन मत, प्रत्येकाने तीन मतं द्यायचे, एक नगराध्यक्षांना द्यायचं आणि नंतर प्रत्येक वॉर्डमध्ये दोन मतं द्यायचे. त्यानंतर सुद्धा वॉर्डचे जर कुणी असतील तर प्रत्येकाने तीन मतं द्यायचे आणि ती सगळी मतं छत्रीला द्यायची.
सर्वांचे मी विकास आघाडीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, कारण की राहुरी नगर परिषदेचं चार वर्षे प्रशासक असल्यामुळं कुठले विकास कामं झाले नाही, त्यामुळं या शहरामध्ये जे विरोधक म्हणतात बा सत्ताधाऱ्यांनी कामं केलेली नाहीये, ही चुकीची गोष्ट आहे. महत्वाचं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून लोकनेते प्रसादराव तनपुरे तसेच डॉक्टर बाबुराव बापूजी कारखान्याचे चेअरमन अरुण साहेब तनपुरे व आपले माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे आणि ह्या राहुरी शहरामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं असं उषाताई वहिनींचं खरं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. कारण की सगळ्या समाजाच्या घटकाला घेऊन चालणारं हे व्यक्तिमत्व आपल्या गावाला खरं बापूसाहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे खरं. कारण की वहिनी म्हणल्यानंतर सर्वांच्या दुःखासुखामध्ये आणि नगरपालिका म्हणल्यानंतर वहिनीचा हा अनुभव पाहतात जे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत, आमचे सहकारी, आमचे मित्र सर मोरे सर, तसेच आमचे मित्र सोन्याबापू जगदनिक आणि आमचे मित्र राहुल भैया यांच्या मातोश्री शेटेताई यांचा आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. मी या राहुरीच्या जनतेला एकच विनंती करीन, कारण की येणाऱ्या काळामध्ये जे जे कामं राहुरी शहरातले राहिलेले आहेत, रस्ते असो, भरगटर योजना तर चालूच आहे, दुसरा टप्पा परत आपण मंजूर करून आणू तो, आणि ह्या शहरातले संपूर्ण रस्ते चांगल्या प्रकारचे या ठिकाणी सुविधा नागरिकांना मिळतात, अशाच पद्धतीने या ठिकाणी हे सर्वजण त्या ठिकाणी काम करतील.
नमस्कार. आज अ, माननीय खासदार अ, मा माननीय माजी खासदार श्री प्रसादरावजी तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे, अ, श्री अरुणसाहेब तनपुरे, रावसाहेब अ, अ, चाचा तनपुरे, अ, माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या अ, विकास आघाडीतर्फे मी अध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे आणि प्रभाग क्रमांक सातमध्ये सोन्याबापू अ, जगधने आणि अ, वैशालीताई अ, शेटे शेटे आजी या निवडणूक अ, लढवित आ- आहेत. तरी आपण सर्वांनी विकास आघाडीच्या सर्व चोवीस उमेदवारांना आणि नगराध्यक्षांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे असं मी सर्वांना विनंती करतो आणि आमच्या सर्वांचं चिन्ह आहे छत्री.
श्री प्रसादरावजी तनपुरे, श्री अरुण साहेब तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, तसेच मार्गदर्शक श्री उषाताई तनपुरे, तसेच विकास आघाडीचे तिन्ही उमेदवार मोरे सर असो, सोन्याबापू असो किंवा वैशालीताई शेटे असो, यांच्या मार्फत मी आपणास एक सांगू इच्छितो की खळवाडीचा जो मेन मुद्दा आहे तो आहे जागेचा. तो जागेचा नावावर होत नाही. लिगल सेक्शन मार्फत जो काही प्रयत्न होईल, मी तुम्हाला तेही सांगतो की आजींना जर आपण नगरपालिकेत पाठवलं तर पहिला जो जी मिटिंग निघेल त्या मिटिंगमध्ये पहिला विषय हा खळवाडीचाच असेल. खळवाडी नियमित कशी होईल, उतारे त्यांच्या नावावर कसे होतील यासाठी हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केले जातील ही मी अंबिका देवी चरणी प्रार्थना करतो.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.